मी शीतल, 14 वर्षाची साधी मुलगी. पुण्यातील एका साध्या कुटुंबात वाढले. माझे आई वडील पानवडी पोलीस स्टेशनजवळ नर्सरीमध्ये काम करतात. आमचं घर, आमचं जीवन एकदम साधं आणि आनंदी होतं. पण एका रात्री माझं आयुष्य कायमचंच बदलून गेलं. 31 ऑगस्ट 2021 हा दिवस अजूनही माझ्या आठवणीत कोरलेला आहे. माझ्या मित्राला भेटण्यासाठी मी पुणे स्टेशनवर गेले होते, कोणालाही काही न सांगता. मित्राच्या भेटीची उत्सुकता आणि आनंदाने मी तिथे थांबले होते. पण मित्र आला नाही. रात्र गेली आणि मी एकटीच उभा होती. त्यावेळी मला अंदाजही नव्हता की माझं पुढचं काही तास काय घडवून आणणार होतं. रात्री 10 वाजले. एक रिक्षावाला मला सतत पाहत होता. तो माझ्याजवळ आला आणि त्याने मला काही पाणी प्यायला दिलं. माझं डोकं गरगरायला लागलं आणि मी काहीच कळायच्या आत बेशुद्ध झाले. माझं जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी एका हॉटेलच्या खोलीत होते. आजूबाजूला 12 मुलं होती. त्यांनी माझ्यावर जे केलं ते शब्दात मांडणं अशक्य आहे. 24 तास त्या भयंकर वेदनामध्ये घालवले. मी त्यांना मदत मागत होते, गयावया करत होते, पण कोणीच ऐकले नाही. दुसऱ्या दिवशी त्या मुलांपैकी एकाने मला बाहेर काढलं, एका रिक्षात बसवलं आणि सांगितलं की चंदीगडला जावं. मी खूप घाबरले होते. मला काहीच कळत नव्हतं. ट्रेनमध्ये बसल्यावर माझं रडणं थांबत नव्हतं. चंदीगडला पोहोचल्यावर एका पोलिसाने मला पाहिलं. त्याने मला विचारलं आणि मी जे काही सहन केलं ते मी त्यांना सर्व सांगितलं. त्या पोलिसाने मला मदत दिली आणि उपचारासाठी मुंबईला नेलं. मुंबईत पोहोचल्यावर पोलिसांनी सगळी चौकशी केली आणि हॉटेलमधील त्या 12 मुलांना शोधून अटक केली. त्यांच्या विरोधात खटला दाखल झाला आणि न्यायालयात त्यांना शिक्षा देखील झाली. मी अजूनही त्या भयानक आठवणींनी झगडत आहे, पण पोलिसांनी मला दिलेली मदत आणि मिळालेला न्याय माझ्या आयुष्यातील एक मोठा आधार आहे. ही घटना माझं आयुष्य बदलणारी होती, पण मला आशा आहे की माझ्या कथेतून इतर मुलींना एक शिकवण मिळेल आणि त्यांनी त्या स्वतःची त्या सुरक्षितता जपतील. माझा संदेश: माझ्या आयुष्यात जे काही घडलं ते मी कधीच विसरू शकत नाही. पण ही गोष्ट नक्की शिकली आहे, मुलींनी नेहमी स्वतःची काळजी घेणं, सतर्क असणं आणि सुरक्षिततेच्या बाबतीत जागरूक असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जिथे जातो तिथे आपल्या घरच्यांना आणि विश्वासू मित्रांना कळवत राहणं खूप गरजेचे आहे.
कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून काहीही घेणं टाळा, कारण आपण नेहमी सुरक्षित असतो असं नाही. मी शिकले की अत्याचार किंवा अन्याय सहन करणं हा उपाय नाही. आपण जास्तीत जास्त वेळा पोलिसांची मदत घ्यावी. आपल्या हक्कासाठी लढा दिला पाहिजे, कारण न्याय मिळवणं खूप गरजेचं आहे. स्वतःची सुरक्षितता ही आपल्या हातात आहे. कधीकधी परिस्थिती आपल्या नियंत्रणात नसते, पण आपली जागरूकता, धैर्य आणि आत्मसंरक्षणाची तयारी आपल्याला अशा प्रसंगापासून वाचवू शकते. सर्व मुलींनी आत्मसंरक्षणाचे धडे शिकले पाहिजेत. पोलिसांचा नंबर नेहमी जवळ देखील ठेवला पाहिजे आणि कठीण परिस्थितीत आपला आवाज उंच केला पाहिजे. माझ्या अनुभवातून मी इतर मुलींना एवढंच सांगू इच्छिते की स्वतःच्या सुरक्षेसाठी आणि हक्कांसाठी कधी मागे हटू नका. तुमचं जीवन अमूल्य आहे, ते जपणं तुमची जबाबदारी आहे. मित्रांनो, ही होती एका शीतलची कहाणी आणि सत्य घटना. मित्रांनो, जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, म्हणजे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद. जय हिंद. सावधान रहा, सतर्क रहा.